तर रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर आज चाललो आपण गोपाल भाऊ मुंडे यांच्या इथं गावाला चाललो. त्यांच्या इथं रोडग्याचा अ, कार्यक्रम आहे म्हणजे. तर चला म्हटलं मग. ते दादा काहीतरी म्हणले होते बा मले. तर आम्हाला इन्व्हाइट केला आहे गोपाल भाऊ मुंडे आणि मी आणि माझा फ्रेंड, हा फ्रेंड आहे माझा.
गुंडे नाही, मुंडे.
हा मुंडे, गुंडे काय, हा मुंडे बे मुंडे. तर भाई ते मुंडे भाऊचा फोन आला मला. तर म्हणे नागेश भाऊ म्हणे तुम्हाला यायचं आहे म्हणे आमच्या गावाले. म्हटलं कायले? तर म्हणे बाई रोडग्याचा प- कार्यक्रम आहे म्हणे, तुम्हाला इन्व्हाइट केला आहे म्हणे. म्या म्हटलं ठीक आहे बा, येतो म्हटलं बा. म्हणून या लागलं मला. आणि मेन म्हणजे गाव जेवण राहायचे यांच्या इकडे, पुरा गावाला जेवण राहायचे ते रोडग्याचा. तर आता आम आम्ही जाणारच आहे, मस्त दाबणार आहे आम्ही रोडगे. आणि भाऊ किती दाबणार आहे माहीत नाही, कोणी त्या पोट्टीच्या मागं लागला आहे तो. काय सांगावं त्याचं काय माहीत.
स्टोरी देख रहा.
हा हा मजाक करत आहे भाऊ. त्याची गर्लफ्रेंड नाही आहे कोणी, एकही गर्लफ्रेंड नाही आहे तिने. चार पाच असं ना माहीत नाही मला. आणि हे काहीतरी काय गावातलंच आहे. चलो, त्याचं गाव आहे बेलगेट, आम्ही चाललो आता बेलगेट.
ले.
तर भाई फायनली आम्ही गोपालभाऊ मुंडे यांच्या गावाला आलो. आता आम्ही जाणार आहे, त्यांचा जिथं कार्यक्रम आहे. तर हे फॅन लोक भेटले आणि सेल्फ्या काढणार होते हे. आता मी थोडासा म्हटलं त्यांनी ब्लॉगमध्ये घेऊन जाऊ म्हटलं, आपण थोडंसं बोलू म्हटलं. चला मग आता सेल्फ्या देतो यांनी. तर मित्रांनो आम्ही आलो आहोत फायनली जिथं रोडग्याचा कार्यक्रम आहे तिथं. आता सगळ्यात पहिले गोपाल भाऊले भेटणार आपण.
तर नमस्कार मित्रो, मी मयूर साखरकर, नागेशदाच्या ब्लॉगमध्ये आज स्वागत मी करत आहे. तर पाहू शकता तुम्ही, आज आहे रोडग्याची पार्टी. गोपालदानं आम्हाला इन्व्हाइट केलं, धन्यवाद.
यस यस.
यांनी इन्व्हाइट नसतं केलं तर यावर्षी आम्हाला रोडगेच खायला नसते भेटले, कारण की फर्स्ट टाइम रोडगे होय.
खाली नसते भेटले.
आणि त्यांनी हाही वादा केला का बाबा आलेच आहे तर तुमच्या घरच्या पण एक एक दोन दोन रोडगे देतो,
घेऊन जा.
यस.
म्हणून मी एवढ्या दूर आलो तरी, नाही तर शक्य
आलो.
मी नाही म्हणू, पण जसं मी ऐकलं तर मग मी लगेच आलो.
कार्यक्रम शक्य नव्हता.
काय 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 कसं कसं डबल?
ऑफर ऐकली ना मी.
हा हा ऑफर.
ऑफर होती ना.
हा, तुम्ही तर बोला काही.
तर भाई फायनली आपण गोपाल मुंडे भाऊ जे आहे यांना भेटलो. आता मस्त गो- रोडगे दाबू आता.
ते ऐकू तर गेलं पाहिजे.
ऐकू गेलं, ऐकू
ऐकू तर गेलं पाहिजे.
ऐकू गेलं,
गेलं का?
मस्त रोडगे दाबू असा तो शब्द होता.
ऐकू गेलं, ऐकू गेलं ना, बस झालं. ऐकू गेलं ना.
डायरेक्ट करा, डायरेक्ट तिकून एडिट करायच्या होती.
कारण काही उघड आहे.
अरे यार, तुम्ही काय
बोला मग काय बोलायचं आहे? हे गोपाल भाऊच्या गावातले काहीच बोलायचं नाही.
काहीच बोलायचं नाही, फक्त खाना खजाना करायला आलो आम्ही होती बस.
अच्छा, जेवण करायला आले असं.
हो.
काय काय म्हणते?
तर भाई हे माझ्यासाठी स्पेशल खुर्च्या आणलेल्या आहे, पाहू शकता तुम्ही.
कुठे नाही हो.
तीन तीन पैकी काही कोणत्या
आम्हाला
अरे नाही नाही,
ह्याच्यात बसू शकतो मी.
आम्हाला वाटलं
पंच पाहिजे ना. नागेश वाले, नागेश वाले, नागेश वाले.
अरे असं येतो. अरे राम राम.
अरे अरे नागेश भाऊ तुमच्याकडे तिकडे आहे ना.
अरे एवढी इंग्लिश आणि गावठी म्हणलं अबे गाव गावठी म्हणलं का काही समजलं नाही.
तिला मरा- मराठी बोलायला लावलं का? एवढी भयानकच गावठी झाली ना ते.
कुठच्या रे बाई? <laughs> का बा हा इंग्लिश बोलून राहिली? अहो तू राहतो कुठं? महाराष्ट्रात आहे ना?
अहो, आपली संस्कृती काय आणि तू करून काय आली? शोभते का आपल्या भाषेला असं? मराठी भाषेला आपण वाव दिली पाहिजे, जेणेकरून आपलं नाव झालं पाहिजे.
मग काय मराठीत बोल.
का बे भैताडा, तुला फोन करू करू माझा फोन स्विच ऑफ केला इथं.
आपण दोघं होतो.
तर मित्रांनो तर मित्रांनो हे वांग्याची भाजी आणि हे रोडगे, याला रोडगे म्हणतात, पाहू शकता तुम्ही. हे रोडगे आहे, हे वांग्याची भाजी आहे, हे पाहू शकता.
कसंही तू करू राहिला म्हणलो की हेन पाठवलं.
हा
हे दह्याची चटणी आणि याला तर ओळखता तुम्ही, गोपाळ भाऊ संग व्हिडिओ बनवायला येत असते.
दे दयाचीच दे जा.
काय म्हणतो चटणी वेगळी दह्याची, टाक टाक. तर मित्रांनो फायनली आम्ही जेवायला बसलेलो आहोत. हे पाहू शकता आमची पंगत, याला पंगत बनते. हे आता हे पंगतचा विषय बंद झालेला आहे.
चालू करू का जेवण?
जेवण चालू कर. हे बा भूक लागली म्हणजे. चला मग.
गाडी कोणाची मोठं काम आहे बा.
गोपाल भाऊ, गोपाल भाऊ, हे गाव जेवण आहे ना तुमचं?
चाळीस ते पंचेचाळीस हजार फॉलोअर होते त्यावेळेस ते गाणे आलते. या कंडिशनला
नाही, गावजन नाही आहे.
हे आता जे आहे हे पंगत जे आहे आता, मग हे कसं काय आहे?
नाही, गावजन नाही आहे. फक्त तुमच्यासाठी आहे ते.
फक्त स्पेशल माझ्यासाठी होतं का?
माझं वय कमी आहे, नसं आहे, तसं आहे. ह्या सहानुभूतीच्या गोष्टी आमच्यापाशी नाही करायच्या.
वाव नाही.
अरे सांग ना, माया गाणं सांग ना ते.
पंचेचाळीस हजार तेव्हा गाणं येऊन चुकलो होतं मार्केटले.
माया गाणं दाखणे तू काकू होती काकू.
दाखव लिंक, दाखव लिंक.
एक लाख व्ह्यू आहे युट्यूबवर.
तर मित्रांनो हे रोडगे आहे, हे आर आहे, अंगार आहे, अंगार. आणि हे काका रोडगे सेकत आहे. पलटी पलटी वर लागते ना, पलटी पलटी. आणि हे पाहू शकता गर्दी. सचिन भाऊ, ये त्रिकोण देख के किसकी याद आती है?
इसको देख इसको देख के किसकी तो भी याद आती है मेरे को.
ठीक आहे, आने आने आजा.
इसके.
तर मित्रांनो आम्ही पिंपरी मोडक आहे ना, मग हा तर तिथं चाललो आम्ही.
पिंपरी मोडक.
अं, तिथं कबड्डीचे सामने होणार आहे म्हणे, आणि ते जागा तुम्हाला दाखवणार आहे. हे भाऊ तुम्ही हा वैभव राऊत आहे, यांच्या संग चाललो आता आम्ही.
वय बरोबर, वय बरोबर.
हे त्यांची गाडी आहे. चला मग.
तर मित्रांनो, मी आलो पिंपरी मोडक या गावाले आणि इथं होणार आहे कबड्डीचे सामने. तर बाई, हे कवा होणार आहे हे सांगतो. दिनांक सतरा, अठरा, एक अठरा आणि एकोणवीस जानेवारीला होणार आहे आणि दुपारी बारा वाजता हे होणार आहे चालू. आणि याले प्राईज पण आहे. पहिलं प्राईज आहे बाई, अं, प्रथम प्राईज आहे एकवीस हजार, द्वितीय प्राईज आहे पंधरा हजार आणि तृतीय आहे अकरा हजार आणि चतुर्थ आहे सात हजार आणि पाचवे आहे पाच हजार. तर बाई, नक्की एकदा इथं या. आणि इथं फी बी आहे तुम्हाला फक्त एकशे अं, एकशे किती?
सातशे रुपये, सातशे रुपये फी.
सातशे रुपये का? तर भाई, सातशे रुपयेच फी आहे फक्त. तर नक्की एकदा या आणि हे सामने पहा, खूप मजा येईल. कबड्डीचे सामने आहे. तर तर मित्रांनो, फायनली आमचा हा ब्लॉग मी इथंच संपवतो. आणि हे सगळे टीम मेंबर आणि मेन रजिस्ट्रार इथं आलेला आहेत. यांचं नाव सचिन बिल्डर आहे. पाहू शकता तुम्ही, खूप भारी कंटेंट राहते यांचे. आज इथं इथं
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सचिन. मी उभा आहे इलेक्शनच्या पिरियडमध्ये. आज मला तिकीट द्या, निवडून द्या, आमच्या कबड्डीला सपोर्ट द्या. आणि एक गोष्ट सांगतो तुम्हाला, गाववाल्यांचं म्हणजे प्रेम म्हणजे एक नंबर आहे का, आहे का नाही मित्रांनो? सबको बोलते.
सचिन भाई बोलते, सबको बोलते.
हा, एक ग्लास दारूची खिशातच राहिला.
दारू बे बेवडा आले का? एक नंबर. इथं फॉलो करा तुम्ही, मला फॉलो करा मला. चला मित्रांनो, येतो मजाकचा येतो. खरंच इथं कबड्डीचे सामने होणार आहे.
मजाक का नाही.
नक्की एकदा व्हिजिट करा. आणि मी इथं पोस्टर टाकणार आहे, भाऊचा नंबर बी देणार आहे इथं टाकून. तर बाई, एकदा व्हिजिट करा खरंच. चला.